नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण दादर नगर हवेली वनरक्षक आणि वनपाल जे भरती सध्या चालू आहे मित्रांनो, त्याचे फिजिकल सध्या कंडक्ट होत आहे. त्या फिजिकलमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट काय काय न्यायचे सोबत. आता बघा, तुम्हाला एक सर्वात पहिले जी गोष्ट जे मी महत्त्वाची बातमी सांगणार आहे किंवा महत्त्वाची जी माहिती आहे ती तुम्ही सर्व देऊ सर्वजण लक्ष देऊ नका. बघा, तुमचं सर्वात पहिले फिजिकल होणार आहे मित्रांनो, कोणते तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाही आहे. तुम्हाला फक्त फिजिकलसाठी तिथं बोलवण्यात येणार आहे. पण तरी मित्रांचे खूप कमेंट आहे, सर डॉक्युमेंट काय काय न्यायचे सोबत, तरी मी डॉक्युमेंटची तुम्हाला लिस्ट सांगणार आहे. तुमचे फिजिकल झाल्यानंतर तुमची एक्झाम होईल, एक्झाम झाल्यानंतर मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल होईल. तुमचं आता कोणत्याही प्रकारचं इथं फिजिकलमध्येच तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते होणार नाही आहेत. फक्त तुम्हाला जे डॉक्युमेंट सोबत न्यायचे ते तुम्हाला मी सांगत आहे. आणि जे हेच डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरि व्हेरिफिकेशनच्या टायमाला पण हेच डॉक्युमेंट तुम्हाला हेच डॉक्युमेंट तुम्हाला कामात येणार आहे. तर मी तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट सांगणार आहे. जर तुम्ही सोबत घेऊन जासाल तिथं झालं तर ठीक, नाही तर मग तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जेव्हा एक्झाम झाल्यानंतर होईल तेव्हा तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. पण तुम्हाला काही महत्त्वाचे जे दोन तीन डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल जेव्हा पण तुम्ही फिजिकललाच असाल. तर कोणकोणते डॉक्युमेंट आहे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असले मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. आता बघा मित्रांनो, हे जेवढे पण डा डॉक्युमेंट आहे मित्रांनो हे तुम्हाला वनरक्षक आणि वनपाल दोन्ही भरतीसाठी चालतात मित्रांनो. हेच डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यायचे. आता बघा, सर्वात पहिले मैदानी चाचणी हॉल तिकीट, तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलं असेल, तुम्हाला दोन्ही हॉल तिकीटचे दोन प्रिंट काढायचे आहेत. आता बघा, हे तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही कलर पण चालता मित्रांनो, कलर पण करू शकतात आणि मित्रांनो साधं तुम्ही नॉर्मल झेरॉक्स पण याची नेऊ शकतात. तर तुम्हाला अशा प्रकारे दोन्ही जे मैदानी चाचणीचे हॉल तिकीट आहे त्याचे तुम्हाला दोन प्रिंट काढायचे आहेत, एक तुमच्याकडे ठेवायचे आहेत आणि एक तेव्हा तुम्ही तिथंच असाल तेव्हा तुम्हाला तिथं कामात येईल. एक काउंट तुमच्याकडे ठेवायचे मित्रांनो, ही तुम्हाला एक्झामच्या टायमाला लागेल. त्याच्यामुळे तुम्ही ॲप्लिके जे मैदानी चाचणी हॉल तिकीट आहे मित्रांनो त्याचे तुम्हाला दोन झेरॉक्स तिथं सोबत किंवा दोन दोन त्याच्या प्रिंट तुम्हाला काढायचे आहेत. आता बघा मित्रांनो, ॲप्लिकेशन प्रिंट जे मित्रांनो मी वेबसाईटवर चेक केली, वेबसाईटवर डाउनलोड होत नाही आहे, वेबसाईटचा प्रॉब्लेम चालू आहे, ॲप्लिकेशन प्रिंट डाउनलोड होत नाही आहे. तर शक्यतो जर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट डाउनलोड झाली मित्रांनो तर तुम्ही सोबत घेऊन जा. आणि कशी तुम्हाला ॲप्लिकेशन प्रिंट डाउनलोड करायची याच्यावर पण मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, ते तुम्हाला आज किंवा उद्यापर्यंत तुमच्या आपल्या चॅनलवर येऊन जाईल. तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, ॲप्लिकेशन प्रिंट जर डाउनलोड झाली मित्रांनो तिथून तर तुम्ही घेऊन जा, नाही झाली मित्रांनो तर तरी चालेल. ॲप्लिकेशन प्रिंट जी आहे मित्रांनो ते कंपल्सरी नाही आहेत, तुम्ही सोबत घेऊन गेलं तर खूपच चांगलं, नाही घे घेतलं तरी चालेल मित्रांनो. आता बघा, हे झालं मित्रांनो. आता नंतरचा जो आपला पॉईंट आहे तो बघू शकता तुम्ही. बघा, नंतरचा जो पॉईंट आहे मित्रांनो तो आहे मित्रांनो बघा आधार कार्ड, म्हणजे तुमचं I D proof तुम्हाला न्यायचं आहे. आता I D प्रूफमध्ये तुम्ही तीन डॉक्युमेंट किंवा चार डॉक्युमेंटपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट नेऊ शकता. जसं की पहिला जे डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, नंतर मग पॅन कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, हे तीन चारपैकी डॉक्युमेंटपैकी एक कोणते जर तुमच्याकडे असेल मित्रांनो, आधार कार्ड असेल तर तुम्ही आधार कार्डवर घेऊन जाऊ शकतात, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड तुम्ही घेऊन जाऊ शकतात. कोणतंही एक तुम्हाला डॉक्युमेंट न्यायचं न्यायचं आहे तिथं आधार कार्डसाठी किंवा आपला I D प्रूफसाठी तुमचं कोणतंही एक डॉक्युमेंट न्यायचं आहे. आणि मित्रांनो बघा, आता इथून जे डॉक्युमेंट चालू होते ना मित्रांनो, तुम्हाला त्यांची झेरॉक्स पण काढायची, झेरॉक्स पण सोबत तुम्हाला न्यायचे, कारण झेरॉक्सचा एक बंच असतो मित्रांनो, तो बंच तुम्हाला तिथं काम कामी येणार आहे, कारण तो बंच तिथं जमा करावा लागतो आणि ओरिजिनल डॉक्युमेंट पण तुम्हाला तिथं दाखवायला दाखवायला लागतात. आता हे सर्व होतं मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये, पण तुमचं आता सध्या कोणतंही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाही आहे, तुमचं स फक्त फिजिकल होणार आहे. तर फिजिकलसाठी तुम्ही तुमच्या मैदानी चाचणी हॉल तिकीट न्या सोबत मैदानी चाचणीचा आणि एक I D proof न्या, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड जे पण तुमच्याकडे असेल ते तुम्ही I D proof तुमचं नेऊ शकतात. कशाला? मैदानी चाचणीसाठी. आणि एक मैदानी चाचणीसाठी अजून एक डॉक्युमेंट लागतं मित्रांनो, ते मित्रांनो आहे फिजिकल सर्टिफिकेट. बघा फिजिकल सर्टिफिकेट, हा फिजिकल सर्टिफिकेट पण तुमच्या मैदानी चाचणीला लागणार आहेत. हे फिजिकल सर्टिफिकेट तुम्ही तुमच्या नियरेस्ट जे पण सरकारी हॉस्पिटल आहे तिथं जाऊन तुम्ही फिजिकल सर्टिफिकेट काढू शकतात. हे फिजिकल सर्टिफिकेट आणि मित्रांनो तुमचे जे पहिलं डॉक्युमेंट आहे फिजिकल सर्टिफिकेट, दुसरं तुमचं हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड आणि तिसरं जे डॉक्युमेंट आहे ते I D proof तुमचं, असे तुम्हाला एवढे डॉक्युमेंट तिथं सोबत न्यायचे आहेत मित्रांनो. आता बघा, आता फिजिकलला एक अजून महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे जे तुम्हाला लागणार आहे ते पासपोर्ट फोटो. बघा आता पासपोर्ट फोटो जे मित्रांनो ते तुम्हाला चार सोबत न्यायचे आहेत. आणि असं नाही मित्रांनो जर तुम्ही फॉर्म भरणार भरताना जो फोटो अपलोड केला आहे तोच फोटो तुम्हाला पाहिजेच नाही, तुमचे दुसरे फोटो पण असेल तरी ते चालतील मित्रांनो. पासपोर्ट फोटो चार ते तुम्हाला तिथं लागणार आहेत, मैदानी चाचणीसोबत लास्ट लागणार आहे मित्रांनो, चार फोटो तुमचे इथं लागणार आहेत. आता बघा नंतरचा जो आपला पॉईंट आहे, आता बघा हे झाले मैदानी चाचणीसाठी आणि बाकी जे तुमचे हे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या जेव्हा टा टायमाला तुम्हाला लागेल मित्रांनो तेव्हा तुम्ही हे डॉक्युमेंट नेऊ शकतात. मी तुम्हाला सर्व लिस्ट दाखव एकदा सांगून देतोय तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट तिथं न्यायचे आहेत. आता बघा हे तुम्हाला मी मैदानी चाचणीचे डॉक्युमेंट सांगितले. आता नंतर मी तुम्हाला जे तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला असाल तेव्हाचे तुम्हाला डॉक्युमेंट सांगतोय. बघा तर बघा जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला असाल मित्रांनो तेव्हा तुम्हाला तुमच्या मैदानी चाचणी किंवा मग जे पण तुमचं हॉल तिकीट येईल नवीन एक्झामचं आणि मैदानी चाचणीचं, हे दोन्ही हॉल तिकीट तुम्हाला सोबत न्यायचे आहेत. आणि तुमची ॲप्लिकेशन प्रिंट जे आहे मित्रांनो ती तुम्हाला जेव्हा डाउनलोड झाली तर तुम्हाला घेऊन जायचे आहे. आधार कार्ड मी तुम्हाला सांगितलंच, I D proof तुम्हाला एक घेऊन जायचं आहे. आता I D प्रूफमध्ये तुम्हाला झेरॉक्स पण घेऊन जायची एक, त्या I D प्रूफची झेरॉक्स काढून, आणि पासपोर्ट फोटो तुम्हाला चार न्यायचे आहेत. आणि बाकीचे जे मग तुम्ही आता इथं क्वालिफिकेशन आहे मित्रांनो, जर तुम्ही वनरक्षकसाठी फॉर्म भरला असेल तर तुम्ही बारावी पासवर भरला असेल तर मित्रांनो तुम्हाला दहावी प्ल दहावीची दहावी जे दहावी आहे मित्रांनो त्याची तुम्हाला गुणपत्रिका आणि प्लस तुम्हाला प्रमाणपत्र, जसे आपण त्याला मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट म्हणतोय, तुम्हाला दोन्ही इथं ओरिजिनल सोबत न्यायचे आणि दोन्हीचे तुम्हाला झेरॉक्स पण सोबत इथं न्यायचे आहेत. तसेच बारावीचे गुणपत्रिका, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला सोबत न्यायचे आणि त्यांच्या एक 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 झेरॉक्स तुम्हाला तुम्हाला बंच झेरॉक्सचा सोबत न्यायचा आहे. नंतर मग शाळा सोडण्याचा दाखला तुम्हाला सोबत न्यायचे, म्हणजे त्याला आपण टी सी म्हणतो, कुठं टी सी म्हणतात, कुठं एल सी म्हणतात. तर तुम्हाला जे टी सी आहे मित्रांनो त्याची तुम्हाला एक झेरॉक्स सोबत न्यायचे आहेत ह्याच डॉक्युमेंटमध्ये. आणि नंतरचं मग जे आहे मित्रांनो ते अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल, तर तुम्हाला डोमेसाईल पण सोबत न्यायचं आहे मित्रांनो. डोमेसाईल तुम्हाला कोणत्या तुम्ही स्टेटचे आहात किंवा कोणत्या तुम्ही डिस्ट्रिक्टचे आहात त्याच्यासाठी हा डोमेसाईल अधिवास प्रमाणपत्र असतो मित्रांनो, तो तुम्हाला सोबत न्यायचा आहे. ओरिजिनल तुम्हाला सोबत न्यायचे, त्याची एक तुम्हाला झेरॉक्स काढून पण सोबत न्यायचे आहेत. नंतरचं मित्रांनो जातीचा दाखला. आता बघा जातीचा दाखला जे एस सी आहे किंवा एस टी आहे मित्रांनो, आणि ज्यांचं सेंटर कास्ट निघत नाही किंवा आता सेंटर कास्टचं सर्व कास्टचं निघतं, तुम्हाला जर तुमच्याकडे सेंटर कास्ट नसेल मित्रांनो तर तुम्ही जातीचा दाखला घेऊन जाऊ शकतात, ते तुम्हाला नंतर टाईम देतात सेंटर कास्ट काढायला. तर जर तुमच्याकडे सेंट्रल कास्ट असेल तर तुम्ही जातीचा दाखला जे स्टेटचा असतो तो नेला नाही तरी चालेल, पण जर तुमच्याकडे सेंट्रल कास्ट आहे मित्रांनो तर तुम्ही सेंट्रल कास्ट घेऊन चाला आणि जर तुमच्याकडे सेंट्रल कास्ट नाही आहेत नाही तर तुम्ही जातीचा दाखला हा घेऊन जाऊ शकता तुमच्या स्टेटचा. तर तुम्हाला जर ओरिजिनल न्यायचं आहे मित्रांनो त्याची तुम्हाला झेरॉक्स पण काढून न्यायचे आहेत. नंतर मग तुमच्याकडे जर सेंट्रल कास्ट असेल ते पण तुम्हाला सोबत न्यायचे आहे. आता हे central caste S C, S T, O B C, E W S जेवढ्या पण कास्ट आहेत त्यांचं इथं तुम्हाला सेंट्रल कास्ट तिथं लागणार आहेत, तर तुम्ही सेंट्रल कास्ट सोबत न्या. जर तुमच्याकडे सेंट्रल कास्ट नसेल मित्रांनो तर तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट पण स्टेटचं नेऊ शकतात, कारण तुम्हाला ते टाईम देतात कास्ट सर्टिफिकेट सेंट्रल कास्ट काढायलासाठी तुमच्याकडं टाईम त्यांना ते तुम्हाला देतात. नंतर मग मित्रांनो नॉन क्रिमिनल, आता बघा नॉन क्रिमिनल ज्या ज्या कास्टला नॉन क्रिमिनल येतो, जसं की O B C, O B C या कास्टला नॉन क्रिमिनल येतो, बाकीच्या अजून चार पाच कास्ट आहे त्याला नॉन क्रिमिनल येतो. जर तुमच्या कास्टला नॉन क्रिमिनलमध्ये तुमची जर कास्ट मोडत असेल तर तुम्ही तुमचं जे नॉन क्रिमिनल आहे ते तुम्हाला सोबत न्यायचे आहे. नॉन क्रि नॉन क्रिमिनल आणि सेंट्रल कास्ट हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल सोबत न्यायचे मित्रांनो आणि झेरॉक्स पण तुम्हाला यायचं सोबत न्यायचे. नंतर मग तुम्हाला मी फिजिकल सर्टिफिकेटबद्दल पण सांगितलं आहे. आता बघा मित्रांनो, जेव्हा आपण तुमचं आता फिजिकल होणार आहे तर फिजिकलमध्ये तुम्ही सर्व डॉक्युमेंट न्या, मी असं म्हणत नाही की तुम्ही डॉक्युमेंट नेऊ नका, सर्व डॉक्युमेंट तुम्ही न्या, कारण तिथं जर गरज पडली तर तुम्हाला हे डॉक्युमेंट सर्व लागतील. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहे मित्रांनो. आणि ज्या ज्या डॉक्युमेंटची मी तुम्हाला झेरॉक्स सांगितली त्यांची तुम्हाला एक ओरि झेरॉक्स काढून एक बंच तयार करायचं आहे, ते बंच तुम्हाला झेरॉक्सचा बंच पण सोबत न्यायचा आहे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट पण तुम्हाला सोबत न्यायचे आहेत. तर बघा एवढे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यायचे मित्रांनो. बघा आता हे पी डी एफ जे आहे मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अपलोड करून देईल, तिथं जाऊन तुम्ही एक क्रम क्रमानुसार तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते लावू शकतात. तर अशा प्रकारे बघा संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, नवीन असले तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.